दरवाजाच्या तटबंदीचा आकार पाहिला, नागमोड्या वळणासारखा, नागाच्या वळणासारखा बघायला भेटला बघा. जणू एखादा सर्प चालतोय अशा प्रकारे दरवाजा बघायला भेटतो बघा पूर्णपणे. समोरचा आपण जर रायगड किल्ल्याचा दरवाजा पाहिला तर आपल्याला आतमध्ये बघायला भेटला असेल, कारण की समोर दरवाजा दिसत नाही का, कारण की रायगड किल्ल्याच्या चारी बाजूला सह्याद्रीच्या रांगा आहेत.
ठेव खाली.
एखाद्या जर का पर्वत रांगेवरून जर का तोफेचा मारा केला तर गोळा कशा आदळला पाहिजे, त्या दरवाजा आदळ दरवाजांना न लागता त्या बुरुजावरती आदळला पाहिजे.
इथं
दरवाजा आपल्याला आतल्या साईडला बघायला भेटला बघा पूर्णपणे.
हा
लाकडी दरवाजा पाहिला आपण, दरवाजाचं नाव आहे आपल्याला महादरवाजा, पण आकार पाहिला तर गोमुखी दरवाजा आकार बघायला भेटतो बघा पूर्णपणे. दरवाजा आपण लाकडी पाहिला समोर, हा लाकडी दरवाजा आता बांधलेला आहे. आर्किओलॉजिकलने सेंट्रल गव्हर्नमेंटने दोन हजार सोळा मध्ये दरवाजा बांधलेला आहे. हा दरवाजा त्या काळचा नाहीये, कारण की त्या काळचा दरवाजा अकरा ते बारा दिवस हा पूर्ण किल्ला इतिहासाच्या नोंदीप्रमाणे किल्ला अकरा ते बारा दिवस जळत होता, त्याच्यामध्ये हा दरवाजा जळून गेला बघा पूर्णपणे.
काय जळत होतं का?
आता जळत होता, पाठीमागून हमला, ते सगळं संपूर्ण वरती सांगणार आहे पूर्णपणे. आता या दरवाजाची काय आपल्याला होलची रचना, आतमध्ये होल बघायला भेटतो, वरतून होल बघायला भेटतायत. या होलमधून काय केलं जायचं तर खालून शत्रू जर का दरवाजामध्ये आला तर त्या शत्रूवरती गरम तेल किंवा भाले मारले जायचे, जेणेकरून शत्रूचा एक हात पूर्णपणे बांधला जायचा, जेणेकरून त्यांना लढायची ताकद राहण्यात राहण्यात न यावी म्हणून त्याच्यावरती इथून गरम तेल फेकलं जायचं बघा समोर.
हे होल बघा, त्याने सांगते ते दाखवते, ती माहिती चेक करा बघा.
ठीक आहे, हे होल हे बघा समोर, हे वरचे होल दिसत की नाही आपल्याला, या होल मधून त्या शत्रूवर गरम तेल ओतलं जायचं.
तेव्हा हे होल आहेत, हे जे होल असतात का हे हे गरम तेल किंवा ह्याला असा उठ तेल वतलं तर वतल्या जावं, गोळी दिसली तर गोळी अशी खालनं शत्रू यायला.
अकरा लाखाचा दरवाजा तो अकरा लाखाचा, ते पंचवीस रुपये प्रत्येकाला तिकीट असतं बघा पूर्णपणे या ठिकाणी.
हा
जी हिरा गवळण रायगड किल्ल्याच्या दरवाजापाशी आली, इथून तिला खाली उतरता नाही आलं म्हणून ती इथून पुन्हा वरती गेली. कारण की रायगड किल्ल्याचा आजही नगारेखान्यावर त्या काळामध्ये नगारखान्यावर नगारे सनई चौघडे वाजले जायचे आणि रायगडाचा हा दरवाजा बंद झाला, पाठीमागचा वाघ दरवाजा बंद झाला की किल्ला किल्ल्यावरून खाली कोणी येऊ शकत नाही की वरती कोणी जाऊ शकत नाहीये.
हिरकणी हिरकणी.
हा राजांचा त्या काळचा सकाळी पहाटे सूर्य पुन्हा उगवायचा, पुन्हा नगारे नगारे वाजले जायचे आणि असे दरवाजे पूर्णपणे खुलले जायचे. याला म्हणतात राजांचा गनिमी कावा पूर्ण म्हटलं गेले बघा पूर्णपणे. आणि रायगडाचा समोर टोक दिसतोय का बघा, भगवा झेंडा तो बघा समोर, या टोकाचं नाव आहे टकमक टोक पॉईंट. चोरी गुन्हेगारी जो कोणी असा कैदी करेल त्या कैद्याचे हातपाय बांधले जायचे, पोत्यात भरायचं आणि तिथून त्याला फेकून दिलं जायचं. छत्रपती शिवाजी महाराजांनी कुणाला फेकलं नाहीये, संभाजी महाराजांनी कुणाला सोडलं नाही. कसं शिवबासारखं मरावं, कसं संभासारखं म्हटलं गेलं बघा पूर्णपणे. हा किल्ला बाराशे एकर आहे, शंभर एकरचा पडला आहे. किल्ला बघायला तीन दिवस सुद्धा कमी पडत पूर्णपणे म्हटलं जातं पूर्णपणे. आणि दरवाजाचा आकार पाहिला तर नागमोडे वळणासारखा, नागाच्या वळणासारखं म्हटलं गेलं बघा पूर्णपणे. म्हणून महाराजांचा जेव्हा राज्याभिषेक झाला तेव्हा याच महादरवाजातून एकवीस तोफांची सलामी दिली गेली होती.
हॅलो
आजही दरवाजा बंद केला, आपण दरवाजा पार करून आलो, रोपवे बंद झाला आणि दरवाजा बंद झाला तर गडाखाली जाणारं पाण्याने वर येणारं फक्त सदरी वारा आहे म्हटलं जातं बघा पूर्णपणे.
हॅलो,
आता समोर ती दोन तोफा पडलेल्या आहेत चारशे वर्षापूर्वीच्या, ते तोफा बघून आपण रायगडाच्या माथे त्या समोर दिसतं का तो, ते बघा समोर, समोर बघा ती इथं दिसते का ती, तो गडाचा माथा, ती बघा शिवभक्त चालली वरती, तो गडाचा माथा, तिथे हत्तीतळ आहे, त्या हत्तीतळ पाहत आपण गंगासागर तळत पाहत आपण बाले किल्ल्यात जाऊया. बोलो छत्रपती शिवाजी महाराज. या पुढे तोफा पाहू समोरच्या.
जय.